नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयु स्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते आहे. संधिवात तसा हा खूप कॉमनली आढळणारा आजार आहे आणि त्याच त्याचप्रमाणे अत्यंत दुर्लक्षित असणारा पण आजार आहे की वय वाढतंय, आता काय थोडेफार सांधे कुरकुरणार म्हणून तिथे दुर्लक्ष केलं जातं. पण आपल्याला नक्की कुठल्या प्रकारचा संधिवात आहे हे पण जाणून घ्यायला पाहिजे. आता ते ओळखण्यासाठी प्रत्यक्ष सांध्याची परीक्षा, काही एक्सरे करायला लागतात, एम आर आय करायला लागतो किंवा रक्ताच्या चाचण्या असतात, त्याच्यामुळे तुमचं निदान जे आहे तर ते पक्कं होतं. साधारण प्रकार जे आहेत संधिवाताचे तर त्या ढोबळमानाने तीन प्रकार केले जातात. एक म्हणजे संधिवात, दुसरा आहे आमवात आणि तिसरा जो आहे तो म्हणजे वातरक्त. संधिवात यामध्ये काय होतं मुख्य म्हणजे आपण आता पहिले असं बघूया की सांधा जो आहे तो कसा बनतो. तर दोन किंवा तीन हाडं एकत्र येतात की दोन हाडां हाडं समजा जोडलेली असतील तर त्याच्या बाजूनी त्या हाडांना व्यवस्थित जागेवर ठेवण्यासाठी स्नायू आणि स्नायूबंध असतात, ज्याला लिगामेंट्स म्हटलं जातं. दोन हाडांमध्ये घर्षण होऊ नये म्हणून मध्ये एक चकतीसारखा भाग असतो, त्याला कार्टिलेज असं म्हणतात. आणि घासण्यामुळे किंवा वंगणासारखं काम करणारं तिथं सायनोवियल फ्लुइड असतं. तर ह्या सगळ्या घटक जे आहेत तर त्याच्यापासून सांधा बनतो. यातली कुठलीही गोष्ट जी आहे ती ती बिघडली तर संधिवाताचा त्रास सुरू होऊ शकतो आणि ती कारणं जाणून घेण्यासाठी आपल्याला ह्या तपासण्या करायला लागतात. आता जे आहे संधिवात, आमवात आणि वातरक्त हे जे तीन प्रकार आहेत त्याची आपण माहिती घेऊयात. संधिवात जो आहे तर तो साधारणपणे वय जसं वाढत जातं तसं हाडांची झीज व्हायला सुरुवात होते. पोषण जरी घेतलं तरी एक मेटाबॉलिझम स्लो झालेला असतो आणि मग सांधे दुखायला लागतात. त्यामुळे हाडांची झीज हे यामधलं महत्त्वाचं कारण आहे. आयुर्वेदानुसार वात वाढलेला असतो, तो सांध्यांच्या ठिकाणी येऊन हाडं झिजलेली असल्या कारणाने तिथे संधिशूल जो आहे, वेदना जो आहे तो निर्माण करतात. यामध्ये हाडं जी आहेत तर ती बऱ्याचदा असं होतं की एकमेकांवर घासायला लागतात. आतमधलं सायनोवियल फ्लुइड जे आहे तर ते कोरडं पडलेलं असतं, कमी झालेलं असतं. कार्टिलेज जे आहेत ते काही वेळेला फाटलेले असतात आणि हाडं एकमेकांवर घासायला लागतात. त्यामुळे मग आवाज येतो, तिथे वेदना होतात, सांध्यांना सूज येते काही वेळेला आणि हालचाली करायला अवघड होतं. जिने चढताना, उतरताना किंवा भार येत असेल सांध्यांवर तर त्यावेळेला वेदना होतात. बऱ्याचदा विश्रांतीनंतर थोडंसं तेल लावलं, शेकल्यानंतर बरं वाटतं आणि मग लोक तिकडे दुर्लक्ष करतात. पण ही सुरुवात असते, त्यामुळे ती त्याच वेळेला जर तुम्ही लक्षात घेतलं आणि त्यावर योग्य उपचार केलं तर पुढचे कॉम्प्लिकेशन जे आहेत तर ते टळू शकतात.
पुढचा प्रकार जो आहे तो म्हणजे आमवात. तर यामध्ये नावातच आम आहे. आम म्हणजे आपण ज्यावेळेला जेवण घेतो आणि तो आहारच जर पचला नाही, तो अर्धवट अवस्थेमध्ये असला तर तो ते म्हणजे सिंगल मॉलिक्युल्स ज्यावेळेला प्रत्येक गोष्टीचे होतात तर ते ॲब्सॉर्ब होतात. ते तसे न होता डुप्लेट किंवा ट्रिपलेट या स्वरूपात जर राहिले तर ते रक्ताबरोबर तसेच फिरत राहतात आणि मग जे शरीरातलं वीक स्थान आहे तिथे जाऊन त्याचा संचय होतो आणि मग आमवाताची सुरुवात होते. हा जो आहे इतर संधिवातापेक्षा वेगळा आहे. यामध्ये वेदना अतिशय तीव्र असतात, सांध्यांच्या ठिकाणी उष्ण स्पर्श जाणवतो. मुख्यतः मोठे सांधे जे आहेत म्हणजे कधी गुडघा धरला आहे, कधी गोटा धरलेला आहे, असं वेगवेगळ्या ठिकाणी कधी इकडे कधी तिकडे अशी ही सूज येते. उष्ण स्पर्श असतो, चांगली सूज असते सांध्यांना, लालसर वर्ण दिसतो, काही वेळेला ताप आल्यासारखं वाटतं. सकाळी उठल्यावर तर अजिबात हालचाल करवत नाही, मग थोडा दिवस वर आला की फार तर थोडीशी हालचाल शक्य होते, पण विश्रांती घेतली तरीही याच्या वेदना बऱ्याचदा थांबत नाहीत. त्यामुळे हा प्रकार जो आहे तर ह्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन हाडं जी आहेत ती कठीण होतात, सांध्यांचा आकार बदलतो, हृदयावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ह्या कुठल्याच संधिवाताकडे दुर्लक्ष करू नये, पण ह्या संधिवाताकडे तर दुर्लक्ष करू नये, त्याची योग्य चिकित्सा करून घ्यावी. तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे वातरक्त. वातरक्तमध्ये असं होतं की वात तर वाढलेलाच असतो, पण पित्त वाढून रक्ताची पण दुष्टी झालेली असते. याच्या कारणामध्ये आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की पाय लोंबकळलेले असले की ह्याची आणि तो दीर्घकाळ प्रवास केला तर ह्याची सुरुवात होऊ शकते. म्हणजे पूर्वीच्या काळी घोड्यावरनं उंटावरनं लोक जायचे, लांब लांब प्रवास करायचे, तर त्यावेळेला हे असं लक्षण आढळलेलं असते आहे. आता सध्या जे आहे तर आपण टू व्हीलरचा विचार करू शकतो की तिथे पाय लोंबकळलेले असतात तुमचे आणि पित्त आणि वात वाढणारी कारणं जर घडली किंवा अनुवंशिकता असली तरी पण ह्या पद्धतीची लक्षणं जी आहेत ते ती निर्माण होतात. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे लहान सांध्यापासून सुरुवात होते. जे पायाचा अंगठा आहे, बोटं आहेत, बोटांचे सांधे जे आहेत तर ते दुखायला लागतात, तिथे सूज यायला लागते आणि मग इतर सांध्यांमध्ये हे पसरतं. तर अशा पद्धतीचे हे तीन वेगवेगळे सांधे आहेत आणि त्यांचे संधिशूल जो आहे तो होतो. मणके जे आहेत तेहतीस मणके ते एकमेकांना एकमेकांच्या खाली जे आहेत तर ते पण दोन मणके जे आहेत त्यांच्यामध्ये पण सांधा असतो. त्यामुळे मणक्यांच्या विकृती आपण आपण संधिशूलामध्ये घ्यायला पाहिजे की ज्यामध्ये दोन मणक्यांमधली चकती जी असते ती सरकते किंवा एकाच बाजूला रेलून बसल्यामुळे किंवा काही कारणामुळे एका बाजूला दोन मणक्यांमधून ज्या नसा निघतात त्याच्यावर दाब येतो आणि तिथे शूल सुरू होतो. मणक्यांची झीज झालेली असते, त्याच्यामुळेही वेदना होऊन सूज होऊन तिथे त्रास होऊ शकतो. आता ह्याची कारणं काय आहेत? तर हाडांची झीज म्हणजे जसं जसं वय वाढतं मेटाबॉलिझम स्लो होतो, हाडांची झीज जास्त प्रमाणात व्हायला लागते. वात वाढवले वाढणारी कारणं असतात की ज्यामध्ये वृक्ष अन्नपान म्हणजे तेल तुपाचा अजिबातच वापर न करणं, कोरडं कोरडं खाणं, कडधान्यांचा अतिप्रमाणात वापर किंवा स्प्राउट्स तुम्ही न शिजवता मोड आलेली धा कडधान्य तशीच कच्ची खाणं, तर ह्याच्यामुळे किंवा हरभरा, वाटाणा, मटकी, छोले, राजमा ह्याचा प्रमाण जास्त असणं, त्याच्यामुळे तुमचा वात जो आहे तो वाढतो. कंदमुळं जी आहेत ती योग्य प्रकारे न खाणं, अशामुळे पण वात वाढतो. किंवा अतिव्यायाम, अतिहालचाली, अतिप्रवास याच्यामुळे पण तुमचा वात वाढतो आणि सांध्यांच्या ठिकाणी वेदना सुरू होतात. तर ही कारणं आहेत. काही वेळेला काही दीर्घकालीन आजार पण असतात, त्यामुळे एकाच जागेवर व्यक्ती असेल तर तिच्या सांध्यांच्या हालचाली ज्या आहेत त्या होत नाही आणि सांधे आखडायला सुरुवात होते. ऋतूनुसार म्हणजे हिवाळ्यामध्ये जे आहेत तर हालचाली थोड्या कमी होतात किंवा गारठा असतो आणि त्यामुळे पण संधिशूल जो आहे तो तीव्रतेने जाणवतो. किंवा तुम्ही थंड प्रदेशात राहत असाल तर तिथे पण संधिशूल जो आहे तो अधिक प्रमाणामध्ये आढळतो. अपघात झालेला आहे त्याच्यामुळे पण सांध्यांच्या ठिकाणी विकृती निर्माण होतात आणि संधिवाताची सुरुवात होते. इतर काही आजार आहेत त्याचा परिणाम म्हणून किंवा काही औषधांचा दुष्परिणाम म्हणून पण संधिवात जो आहे तो तो सुरू होतो. आता ह्याचे इलाज जो आहे तर तो कसा करावा? तर सगळ्यात पहिले वात वाढणारी जी कारणं आहेत तर ती टाळायला पाहिजे. माफक व्यायाम तुम्ही करायला पाहिजे. अतिप्रमाणात व्यायाम किंवा अतिश्रम किंवा अतिप्रवास हे टाळायलाच हवं. मात्र सगळ्या संध्यां सांध्यांच्या ज्या आहेत त्या हालचाली व्हायला हव्यात, त्यामुळे माफक व्यायाम करायला पाहिजे. गुडघ्यांच्या किंवा संपूर्ण सांध्यांच्या ठिकाणी तेल लावणं, शेक घेणं हे उपायही तुम्ही करू शकता. पंचकर्मातली बस्ती चिकित्सा आहे, जानुबस्ती, कटिबस्तीसारखे आहेत ते पण तुम्ही करून घेऊ शकता. पोटामध्ये औषध घेत असताना सूज कमी करणारी आणि हाडांचं पोषण करणारी जी आहेत तर ती औषधं आपण वापरतो. आमवातामध्ये विशेष करून आपण स्नेहन जे आहे म्हणजे तेल लावणं अवॉइड करायला सांगतो आणि तिथे वृक्षस्वेदन करत असतो, म्हणजे विटेचा शेक आहे, वाळूचा शेक आहे किंवा कोरडा शेक जो आहे तो तिथे दिला जातो. आणि जास्त तेल लावणं, विशिष्ट प्रकारची तेल तर तिथे वापरता येतात पण नॉर्मली जी आपण वापरतो ती सगळी तेलं तिथे चालत नाहीत, तर ते लक्षात ठेवायला पाहिजे. वातरक्तामध्ये वेदना कशी आहे, रक्ताची दृष्टी किती आहे त्याच्यानुसार शेक द्यायचा किंवा नाही हे ठरलं जातं किंवा तिथे विरेचन, रक्तमोक्षणासारखे उपाय आहेत ते केले जातात. त्यामुळे नक्की कुठल्या प्रकारचा संधिशूल आपल्याला आहे, कुठल्या प्रकारचा संधिवात आहे त्यानुसार उपचारांमध्ये फरक जो आहे तो तो केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आहारामध्ये हाडांचं पोषण होईल असे पदार्थ घेणं, डिंकाचा वापर, तीळ आहेत, नाचणी आहे की ज्याचा तुम्ही वापर करू शकता, दूध, दुधाचे पदार्थ याचाही तुम्ही वापर करू शकता. सांध्यांना सूज आलेली असेल तर मात्र दही जे आहे तर ते टाळावं. अशा पद्धतीचे उपचार जे आहेत तर ते तुम्ही करून घेऊ शकता. पोटातली औषधं आणि पंचकर्म या दोन्हीच्या साहाय्याने तुमचा संधिवात जो आहे तो तुम्ही आटोक्यात ठेवू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.